शेवगाव तालुक्यातील बाळम टाकडीच्या शिंदे बस्ती हनुमान नगर येथे हनुमान जयंती निमित्त पंचदिनी अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. या सप्ताहात कन्हैया आश्रमाच्या साध्वी शितलताई देशमुख यांनी कीर्तनातून प्रबोधन करत सांगितले, संसाराचा सार म्हणजेच भगवंतांचे नाम. जसं दुधातून लोणी मिळतं तसं जीवनात शांती भगवंताच्या नाम स्मरणातूनच मिळते. त्यापुढे म्हणाला, राग द्वेष हिंसा टाळा, विचार बदला, आयुष्य आपोआप बदलतं. या पावनभूमीत भगवानगडाचे महंत वैकुंठवासी भगवान बाबा व महंत महाराज यांच्या आशीर्वादाने अनेक नामवंत कीर्तनकार, मृदंगाचार्य, गायनचार्य व टाळकरी सहभागी होत आहेत.
10 पटीने आपल्याला प्राप्त होणार आहे. आपण इच्छा केली कोणातरी वाटोळ व्हावं तर त्याचं वाटोळ होत नसून आपलं वाटोळ झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून विचार फक्त बदलायचे आपले. आपले विचार जर बदलला ना तर आपल्या पण साधू संतांमध्ये काही बदल राहणार नाही. फक्त विचाराची ते काय आहे, विचार आपण साधला पाहिजे. काय आहे भगवान परमात्म्याचे नाम आहे. जसं तुपामध्ये सार लोणी आहे त्याच प्रकारे या सगळ्या संसारामध्ये सार काय असेल तर भगवान परमात्म्याचं नाव आहे. विठ्ठल, सगळ्याचं सार काय असेल तर नाम आहे. आणि हे प्रत्येकाने विचार केलाच पाहिजे. कसला विचार केला पाहिजे की ते सार असलेलं नाम आपल्या कंठामध्ये धारण करायचंय. राग द्वेष ईर्ष्या कधी कोण कधी मरेल हे सांगता येत नाही. आपल्या हातात किती आयुष्य बाकी आहे हे काही सांगता येत नाही. लक्षात ठेवा, आमचे स्वामीजी जे आहेत ते आम्हाला नित्य सांगतात, मरण समोर ठेवून आपण व्यवहार करायचा आहे. कसं की मी उद्या मरणार आहे, कारण प्रत्येकाला मरण कोणी अमर नाहीये, पण आपला मृत्यू समोर ठेवायचा आपल्याला की मी उद्या मरणार आहे, मी उद्या मरणार आहे, मी उद्या मरणार आहे. आणि एक दिवस मृत्यूच आपल्याला काय करून देईल, ते निघून जाईल, मृत्यू येणार नाही आपल्याला, आपण अमर होऊन जाऊ. कसं जर आपण मृत्यू समोर जर ठेवून जर आपण जर विचार केला तर काय होईल, आपले विचार शुद्ध होतील. याच्यावर खूप छान एक दृष्टांत आहे.
maharashtra TV 24 करिता जयप्रकाश बागडे, अहिल्यानगर, शेवगाव.